लाल माठ, हिरवा माठ आणि कुटलेला पालक काढलाय. सुयोग डेअरीत चाललेत तर आता घेऊन जात आहेत. पिशवी मगाशी कापडाची होती ती कुठे गेली, हरवली वाटतं. थांबा देते. गाडी आता आम्ही इथे ठेवतो, समोर दारात ठेवत नाही. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळ सकाळीच भाजी काढली, नेहमी सकाळीच काढतो आम्ही, कारण की आपले एक सबस्क्रायबर आहेत गिरकर ताई म्हणून, तर ते इकडेच वरच्या साईडला राहतात जिथे आजोबा उद्यान आहे तिकडे. पण मी त्यांना फर्स्ट टाईमच बघितलं की इकडे त्या राहतात म्हणून, म्हणजे इकडे आल्या होत्या आपल्या घरी. तर म्हणजे बाजूच्या परशेटे काकी आहेत ना, त्या घेऊन आलेल्या, कारण त्या व्हिडिओमध्ये बघतात आपलं हे सगळं भाजीचा मळा वगैरे, पण प्रत्यक्ष बघितलं नव्हतं म्हणून त्या आल्या होत्या दोन दिवसापूर्वी. पण तेव्हा आपली भाजी काढण्यासारखी नव्हती म्हणून मग त्यांना मी म्हणाले की दोन दिवसानंतर देते. तर आता त्यांना प्रत्येकी एक एक जुडी हवे, लाल माटाची, हिरवा माटाची आणि पालाभाजीची. काल सुयोग संध्याकाळी डेअरीत जात होते तेव्हा त्यांना ते संध्याकाळी भेटले, तिकडे वॉक करत होते. गेटच्या म्हणजे बेड्याच्या बाहेर पहिली गाडी ठेवायला लागते, आता सारखं त्यांना उठायला परत बेड्या चालू करायला असं लागतं. तर त्या ताई ना इथे आल्या, म्हणजे त्यांच्या मिस्टरांना घेऊन आले होते असं सगळं दाखवायला. बघितलं, त्यांना पण छान वाटलं बघून आणि मला पण छान वाटलं. असं दारात येऊन सांगितलं ना कोणी की आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो आणि ते बघून मग आम्ही इथे आलो, तर मला खूप बरं वाटतं. तसं तुम्ही पण कधी गावी वगैरे आलात तर नक्की आमच्याकडे, मोस्ट welcome आहे तुम्हाला पण. देवळे रत्नागिरी हे आमचं गाव आहे. ह्यांचं झालं, सकाळ नाही झाली फिरणं चालू झालं. पिलकरीन इकडे पिल्लं घेऊन. इकडे अजून गुरांसाठी ना काम करायचं बाकी आहे, गव्हाणी तयार करायची अजून. तर चला, सुयोग गेले डेअरीमध्ये, तर तोपर्यंत मी सर्व आतलं काम आवरून घेते. म्हणजे कचरा वगैरे काढायचा असतो, बाकी सगळी तर कामं माझी लवकर आवरतात, कारण दोघं पण आम्ही साडेपाच पाव साडेपाचपर्यंत उठतोच. त्यानंतर मी दोन गाईंचं दूध काढते, सुयोग दोन गाईंचं काढतात, मग कामं कशी पटापट होऊन जातात. ते अमोन बनेपर्यंत माझी इकडे चहा होते. त्यानंतर मला काय भाजी वगैरे सकाळची काढायची असेल तर ते आमोन देईपर्यंत मी भाजी काढते. म्हणजे आम्ही दोघं पण अशी कामं आटपून घेतो पटापट. आणि थोडं मध्ये मध्ये मग फ्री असतो, नाही असं नाही की अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत कामच करत असं नाही, पण आम्ही स्वस्त बसत पण नाही, कारण काय नाही काय काय नाही काय एक काम केलं तर दुसरं काम आठवतं, असं सर्व असतंच. आज बघूया बाहेरची काय काम आहे ते, मी आधीच सांगत नाही तुम्हाला काय करणार आहोत, कारण की काय होतं ना, आज आम्ही हे करणार आहे असं सांगितलं ना, नेमकं दुसरं काहीतरी काम निघतं आणि ते काम मग बाजूला राहतं. म्हणून जसं जसं आम्ही काम करतो तसं तसं मी व्हिडिओ शूट करत जाते. कधी कधी व्हिडिओ करता करताना काम मग त्यांना एकट्याने करायला लागतं आणि कामाला खूप लेट पण होतो, म्हणून मी ना असं सतत करत बसत नाही. जसं मला वेळ मिळेल तसं मी शूट करते, कारण सुयोगच्या तेवढं लक्षात राहत नाही की कॅमेरा घेऊन आपण काहीतरी शूट वगैरे करावं, कारण ते कामामध्ये खूप बिझी असतात.
पिलकरी ना त्या दोन्ही पण कोंबडीला खाऊ देत नाही, बोचायला जाते. आणि दुसरी आहे इकडे. अजून मला खळं साफ करायचं आहे.
तर मी नवीन गायला बाहेर चरायला आणलं आहे. तिच्या आधी आजचा दिवस तिच्या गळ्यात रशी बांधले, कारण कुठेतरी पळत बसली तर परत आपल्याला पकडता आली पाहिजे. झाले चार पाच दिवस तिला आधी मी जागेवरच ठेवली, कारण माझी पण दोन तीन कामं होती, त्याच्यामुळे मला वेळ मिळत नव्हता तिला सोडायला. कारण तिच्याबरोबर सोडायच्यामुळे तिच्याबरोबर जरा वेळ तरी थांबायला लागेल आपल्याला, कारण जर मी दिसलो नाही की ती मध्येच गायब होती, म्हणजे परत रिटर्न वाड्याकडे जाते आपल्या घरी. आता मी आहे तोपर्यंत ती चरते, कारण तिला सवय नाही म्हणून. ही बघा, हां, तिच्या गळ्यात मी घंटी बांधले, समजा कुठे गेलीच तर पटकन त्या आवाजाने आपल्याला समजेल कुठे गेली तर. आणि रशी लावले. आणि इकडे समोर डॉली आणि बाबी आहे, आणि इकडे राधा आहे, आणि तिकडे एकदम पुढे गौरी आणि वसू चारायला गेले. आणि इकडे ही फुलं बघा, ही अशी पांढरी फुलं खूप ठिकाणी आहेत. आणि त्याच्या बाजूला ही गंधारी म्हणून एक येते, त्याची फुलं आहेत. जे गावात राहणार आहेत कोकणामध्ये वगैरे त्यांना ही गंधारी म्हणजे काय ते माहीत असेल. ते अजून जमिनीला ओलावा आहे तोपर्यंत ही झाडं आहेत. ही जी पांढरी फुलं आली ते गंधारी काही असतेच, वर्षाची बारा महिने असते. आणि फुलं पण अशी येत असतात गंधारीला. या गंधारीच्या झाडाचा एक उपयोग म्हणजे कंपाऊंडला वगैरे लावतात, ही चांगली असे जगते जितावरा म्हणून. आणि आपल्या पावसामध्ये आपल्याकडे कोंबडी असतात ना, जे म्हणजे घरगुती गावठी कोंबडी, त्यांना आपण जेव्हा त्या भिजून येतात ना आणि झाकतो ना, त्यावेळी अशी बारीक बारीक अशी पुसळं होतात, एकदम बारीक, ती आपल्याला दिसत नाहीत, पण ती आपल्या अंगावर चढली की असे ते गुदुगल्या वगैरे करत बसतात, अशी खाज उठते अंगाला. तर त्या ह्याचा जर टाळा आपण त्याच्यावरती ठेवला ना, ज्याच्यात झाकतो तिकडे, मग ती पुसळं निघून जातात. ते एक असं औषधी म्हणून आहे गंधारी.
असं रानामध्ये काय औषधी वनस्पती खूप असते, फक्त आपल्याला माहिती पाहिजे एवढंच. आणि आम्हाला आता आपल्याला चालू कामासाठी गवत आणायला जायचं आहे, तर ते तिकडे समोर आहे बागेमध्ये, एक काजूची बाग आहे, त्याच्यामध्ये आपला मित्रच आहे, तो तिकडे गवत मारतोय. तर त्याच्या इथेच मी ते म्हणजे मशीनी गवत साफ करतोय बाग. तर जे गवत असतं तर तो गोळा करून ठेवतोय. मी चालू कामासाठी रोज थोडं थोडं असं घेऊन येतो. आणि हा इकडे एच एफ पाडा आहे बघा, जे आपल्या गावठी गायला इंजेक्शन देतो ना आपण एच एफचं, त्याचा हा पाडा आहे. तो लांबून येतोय, तो आता इकडे सुटाच असतो, मागेच असतो फिरत. हा बघा, अजून वयाने अजून लहान आहे. रात्रभर आता कसं जास्त करून उन्हाळ्यात उन्हाळ्याच्या दिवसातनं गुरं सुटीच असतात, म्हणजे जे जी कामाची अशी गावठी गुरं असतात ती काही लोकं त्यांना बांधतच नाही, ती असे बाहेरच फिरत असतात त्याच्यामुळे. आणि तो बाबीचा मित्र आहे, जास्त करून बाबीबरोबरच थांबतो तो मागे. बाबी पण एकटी मागे चरत असेल तर तिच्याबरोबर असतो तो रात्रीचा वगैरे पण. सात साडेसातपर्यंत असतात आमची गुरं बाहेर, त्यानंतर आतमध्ये. आणि इकडे बघा काजूला पण आता चांगली पालवी, जो मोहर येतो ना ज्यावेळी काजूला म्हणजे तुरा येतो त्यावेळी पहिली पहिली आपल्याला अशी नवीन पालवी फुटते काजूला. ही बघा जी ही फुटले ना अशी, आणि त्याच्यानंतर ती पालवी फुटल्यानंतर त्यातनं बारीक बारीक असा मोहर येतो, तुम्हाला दिसतोय काय बघा, हे बघा असा असा हा मोहर येतो. हा बघा इथे आलाय तो मोहर. यायच्या आधी अशी नवीन पालवी येते काजूच्या झाडांना, त्याच्यानंतर मोहर येतो. आता हे गावठी काजूचं झाड आहे, एकच आहे ते, आणि तिकडे पुढे एक आहे त्या साईडला, जे पहिल्यातलं एकदम जुन्यातलं आहे. चला नवीन गाय आपली जरा रमले चरण्यामध्ये, तोपर्यंत मी गवत आणायला जातो, कारण सकाळपासून मी तिला गवत टाकलं होतं, जे कालचं शिल्लक होतं ते तिने खाल्लं, कारण मला तिला बाहेर सोडायची होती आज चरायला, त्याच्यामुळे मग म्हटलं राहून दे.
आणि हे बघा इकडे हे बांबूचं झाड आहे. असं जे आपले मुंबईला पण असे सुके बांबू वगैरे भेटतात असे बांधण्यासाठी वगैरे, तर ते हे बघा हे असे झाड असतात त्याची बांबूची. गावातल्या लोकांना तर माहीत असेल कोकणातल्या, पण जे मुंबईला प्रॉपर राहतात त्यांना माहीत नसेल. तर हे बघा, म्हणजे माहिती तर सगळ्यांनाच असेल, पण कुणाला माहीत नसेल तर मी सांगतोय, हे बांबूचं असं असतं झाड, त्याला आम्ही चिवारी बोलतो.
मला वाटलं नवीन गाय ओरडते का, म्हणून मी मागे आलेली बघायला, तर तितक्यात सुयोग आले. ती बघा आली तुमच्या पाठून. कधीपासून ओरडते ती ही, आणि हिचा आवाज ऐकून चिंगी बांधते.
कोण? अरे तिला सोडली पहिली, ती गुरफटली घास होती म्हणून मी जरा वेळ थांबलो तिथे.
हा का नवीन म्हणून. हां हां.
गवत आणायला मग ती देते की नाही, मग आता जरा जमली, ती गेल्यापासून झाडांना घासतच बसली.
<laughs> बांधली आहे की बांधली नाही, सोडी आहे ना.
हा नाही चुकून, अरे बांधी नाही चुकून गौरी गेली मारायला ना, तर पळता आला पाहिजे तिला, कारण ते गौरीच्या घाणेरडी सवय आहे.
हां हां बरोबर. चला हिला घेते आतमध्ये. ही बघा कशी बसली पिल्लं घेऊन,
तिथे एका जागी बसली.
पण काय ऊन नाही वाटतं.
नाही अजून कमी आहे ते, दोन तीन दिवस काय ते वेगळंच झालंय सगळं, मळब मळबच.
इथे सगळं पाणी भरून ठेवलं आहे आम्ही, सकाळी पण शिपलं आणि सर्व भरून ठेवलं आहे. हे चिंगीचा ना आवाज खूप असतो. हे पकडा जरा.
कुणी घातलंय?
ती नवीनवाली कोंबडी, हिने पण घातलं असेल मला वाटतं बहुतेक.
नवीन बाई ना. आणि तिनं काळींग घातलं का बघ,
हो हां, धुवून ठेवायला पाहिजे ते.
घातला नाही? मग काल दोघींनी दो काल पण घातलं, आज पण घातलंय, कारण मध्ये या नवीन कोंबडीन गॅप दिला होता.
पीक पाणी आज पाणी फुल आहे सगळं ना.
हो, बादल्याच भरलेले आहेत. सकाळी प्रज्ञाला भरपूर काम होतं, पाणी आलं त्यावेळी सकाळी पूर्ण शिपून घेतलं.
आज नाश्ता पण उशीर झाला आमचा. पोहे केले आणि मग सुयोग गेले त्यांच्या कामाला. अजून मला जेवण बनवायचं. तुमचं पाणी तापते
हम्म.
तेच अजून पी.
तिला पाणी काय वेळ जातो लय तिला.
हिला बांधे बांधेपर्यंत चार तास लागतात. ती ती सगळ्या बदली उष्टवणार आणि मग दुसरी गाय आली की ती पिणार नाही पाणी, मग परत आम्हाला ते ओतून दुसरं भरावं लागतं.
हां, पिणार नाही असं करते. ओतून म्हणजे आम्ही ओतून नाही टाकत, झाडांना टाकतो.
म्हणजे ओतून नाही, झाडांवर टाकतो, असं पाणी ओतून देत नाही कारण पाण्याची टंचाई आहे.
हां
आणि आम्हाला मुंबईपासून सवय आहे ती पाणी बचत करायची, कारण वसईला आमच्या रूममध्ये तेव्हा पण तिथे कसलं आपलं पाणी यायचं ते टँकरचं ना, टँकरचं, त्यामुळे आम्हाला बचत करायची सवय आहे पाण्याची.
ब हां टँकर.
चल तुझी जागा कुठे आहे? चल.
ती बरोबर जाणार जागेवर, तिची कोपरा फिक्स आहे. ही आली वाटतं नवीन गाय
आणि
आली.
तिला पण आता बरोबर माहिती पडलंय ना.
हम्म. ती गाय धावतच आली वाटतं तनतनत.
चल चल.
नाही नवीन नाही, ह्या दोघी आल्या, गौरी आणि वसू.
मग कोण ते पण आजकाल लवकरच येतात, नशीब लवकर येतात,
हम्म. लव गाया लव कमी टायमिंगमध्ये आल्या ना वाड्यामध्ये तर पोट भरून,
म्हणजे पोट भरून लवकर येतात.
हां लवकर आल्या की दूध वगैरे बरोबर देतात. जर ह्या रापत राहिल्या भरपूर वेळ, जेवढ्या जास्त वेळ बाहेर राहणार तेवढं दूध कमी देणार.
टाइमपास पण करत राहतात काय काय गाई.
हां मग ते कशा रवत वगैरे करत नाही. इकडे घरी बसून व्यवस्थित रवत रवत केल्या की दूध पण व्यवस्थित देतात.
बघा येईल ढकलून. ते बघ आता तिला दुसरं द्या.
असंच करणार. मधल्या बादलीतलं नाही पियले ना, ते पिणार ती बरोबर.
ती सगळ्यांना पियली थोडं थोडं.
हम्म.
थांब ग, ढकलू नको तिला, अशी काय करते. हो वास देत आहे ती पियली ना,
मग हे असं होतं, तिला ती घाणेरडी सवय, तिला आहे ना जागेवर बांधायच्या नंतर एक बादली ठेवायची पुढ्यात, कारण त्या तीन तिन्ही बादल्यांमध्ये तोंड बुडवणार, मग ह्या पियत नाहीत पाणी.
पण ती आली आणि पियली तर मग आता थांब दुसरं देते तुम्हाला जरा थांबा.
गौरीला बांधायचं म्हणजे टेन्शनवालं काम आहे, थोडं रिक्स असते तिच्यामध्ये, कारण ती ह्या ह्या अशा माशा बसतात ना अंगावरती, तर ती पटकन अशी मान भिरकवते साईडला, मग ते पटकन बांधताना ती ज्या काय एवढं बघत नाही ती, मग शिंग लागण्याची शक्यता, कारण ती शिंग जाम डेंजर आहेत, एकदम टोकीर आहेत.
शिंग हे करते म्हणजे ती पटकन अशी पाठी मग इथे इथे लागू शकते.
हम्म. पटकन अशी मान हे करते, मग आपल्या हाताला वगैरे लागू शकते शिंग, कारण तिचे शिंग पूर्ण तोंडापर्यंत पण येतं वरती.
हम्म. हे काय असं आपण बांधताना म्हणजे आता आम्हाला सवय झाली, तरी पण आम्ही
हम्म. हो पडलो असतो. हे इथे जरा कसं दरवाजामुळे जरा डोंगरसारखं आहे, त्याच्यावरून घसरायला होतं कधी कधी.
तरी पण आम्ही पण सांभाळूनच करतो, म्हणजे सवय म्हणून असं बिनधास्त जात नाही.
हो ते मग मला एक तो प्रॉब्लेम नाही की मी कुठं असं बाहेर कामात असलो की ही बांधते गायांना, ते एक माझं जरा टेन्शन कमी झालं आहे. नाही तर ग कामातनं वेळ काढून गाई बांधायला सगळ्या गोष्टीसाठी हजर राहायला लागलं असतं.
गाईला बांधते पण दूध पण
म्हणजे हां दूध काढायची पण सुरुवात करते.
आणि दूध पण काढते टायमावर. फक्त मी हिचं नाही काढत,
तिचं राधाचा ती काढत नाही, कारण मग राधा राधा तिला काढायला देऊ शकते दूध, पण राधाचा प्रॉब्लेम काय आहे, पटकन ती अशी लात वगैरे उचलते,
बाकी मी तिन्ही पण म्हणजे बाकीच्या गायांचं. हे थांब पाणी देते तुला, खडखडवू नको.
आणि राधाची लात म्हणजे उंच आहे, प्रज्ञा बसली की काढायला की डायरेक्ट तोंडापर्यंत येईल.
नाही पण मारत नाही ती.
नाही मारत तशी नाही, उचलते, पण ही कशी गाय उंच आहे ना.
लाता तर आमच्या कोणत्याच गाई मारत,
हां, लाता वगैरे कोणच मारत नाही तसं. सगळ्या गायींना कशी व्यवस्थित सवय आहे.
पण ही जरा आगाऊ झाली.
ही वसूलाच फक्त बांधता येत नाही प्रज्ञेला. आता बघायचं तुम्हाला मजा बघा, कारण ती
नाही मला तिची भीती काय वाटते माहितीये, तिची ती टोकं बघून असं पण नाही.
हिची वसूची जी शिंग आहेत ना ती जाम डेंजर आहेत, एकदम टोकीर आहेत.
ती बघ कशी बघते, पण ती मला बांधू पण नाही देत ना, आणि एकटीच नाही देत मला फक्त बांधायला.
हे बघा लागतात लगेच. आता बघा मारायला बांधताना कशी नखरे करा बघा.
चल
जा, हे बघा
चल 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 बांधते, चल बघ अशी करते, म्हणून मला तिची भीती वाटते.
अशी पटकन मारायला हे करते.
चल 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 बाय.
<laughs> ती देणारच नाही बा बांधायला.
म्हणजे एवढ्या मोठ्या गाया गायी असून मी त्यांना बिंदास बांधते, पण हिला बांधू शकत नाही.
वसू पटकन मारायला जाते. पहिली नाही मारायची, आता हल्लीच तिला काय झालंय काय माहिती.
हो काय माहिती काय झालं, तरी तिला मी खायला प्यायला सगळं देते, तरी पण मारते ती.
हम्म. होय.
<laughs> चल बांधू
<laughs>
नाही, बाहेर जाणार, अजून पाणी प्यायचे वाटतं. ती फक्त सुयोगनाच ऐकते, बाकी ती ऐकतच नाही मला अजिबात.
माझ्यासमोर तिचे माझ्यासमोर तिचे नखरे नाही चालत. चल बोललो की चल, जा बाहेर जा म्हटलं की जाणार लगेच. आत हां
डॉली पण नाही कधी मारा तिला पण मी एवढी बाबी पण तिला पण मी बिंदास तिचं दूध काढून तिला पण बांधते, कारण कधी कधी ती सुयोगना हात पण नाही लावायला द्यायची पहिली पहिली, आता नाही, मध्यंतरी तिला काय झालेलं माहिती नाही, मला हात लावायला द्यायची पण ह्यांना अजिबात नाही द्यायची.
हां.
नवीन गाय आमची स्वतःहून आली आहे. वरून ना दिसतं सर्व, जाळी आहे ना त्यामुळे बघते आणि सुयोग येत आहेत समोर पुढून. आली आली दरवाजात आली बरोबर. कुठून आली तुम्हाला माहितीच नाही. बाबीला पण आणलं येताना, कारण आता साडे अकरा होऊन गेलेत. काय म्हणताय? ही आपली चिंगी माहिती आहे ना, सिग्नल असतो कसा, आवाज दिला तसं माझं लक्ष गेलं, आपल्या पुढच्या बेड्याकडे आलेली ती. <laughs>
बाबीची घंटी काढली, हिच्या घंटीचा आवाज येण्यासाठी.
हा काय हिला घंटी बांधून ना नेलेली हिला,
बघा बांधली काय करूया,
मग मग कोणाची काढलात, बाबीची?
कडी लावली आपण.
होय होय थांबा उघडते.
बाबी थांब.
बाबी थांब जरा, पाणी पिते ती. सगळ्या गायींना आमच्या सवयच आहे, आता हिला पण झाली, कारण आल्यावरती पहिला पाणी पिणार मग पुढे जाणार. बाबी फक्त जागेवर द्यायला लागतं ना कधी कधी.
हम्म.
हा थांब थांब जरा.
भाजी काढेपर्यंत सुयोग बाकीचं कामं आवरतील, कारण की वासरं पण लुचवायची असतात.
इकडे भाजी काढायचं काम चालू आहे.
लांब लांब आहेत ना, मोठा वाप आहे तर वर हे होतं हातात काढायला.
हो, चार जुड्या घेऊन जायचे आहेत खाली.
आधी सांगतात म्हणून बरं आहे, म्हणजे कसं पण
हो, हे आम्हाला सकाळीच सांगितलं होतं.
वेळ जातो काढायला ना, आणि कसं दूध वगैरे आमचं काढून सर्व करायचं असतं काम.
दोन जुड्या काढायला अजून दोन काढायचे आहेत.
दोन झाली आहे भाजी काढून. आता चहा घेऊया. अहोनी चहा गरम केला आहे तर तो घेते आणि नंतर पाणी पण शिपायला जायचं आहे. पाणी शिपून झालं आहे. आता कोंबडी घेते आतमध्ये. पिलकरीन तर पिंजऱ्यात टाकली आणि ही आता रोजच्या टाईम आहे तिचा, म्हणजे इथूनच जाते दारातून ती, म्हणून आली आहे. ती पाठीमागून येणार. असं प्रत्येकाचे वेगवेगळे रस्ते आहेत. ती काय झोप उडते की नाही? आज दिवसभर झोपा काढतेस ती माऊ. तर आत्ता जेवण वगैरे झालं आहे, सगळी कामं आवरलेत आणि आता झोपायची तयारी. अकरा वाजत आलेत. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.